नमस्कार भगवंत माऊली, आपल्या Bhakti Geet Wani या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण देवी मातेचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर देखील करा. धन्यवाद.
लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग. लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग. दुर्गा माता बघा भुवारी आली, साऱ्या भक्तांना खुशी लय झाली, साऱ्या भक्तांना खुशी लय झाली. दुर्गा माता बघा भुवारी आली, साऱ्या भक्तांना खुशी लय झाली, साऱ्या भक्तांना खुशी लय झाली. माता होई वाघावरी स्वार ग, माता होई वाघावरी स्वार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग. लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग. मातेच्या दर्शनाला गर्दी झाली दाट, भक्त ओवाळते आरतीचे ताट, भक्त ओवाळते आरतीचे ताट. मातेच्या दर्शनाला गर्दी झाली दाट, भक्त ओवाळते आरतीचे ताट, भक्त ओवाळते आरतीचे ताट. माता करी भक्तावरी उपकार ग, माता करी भक्तावरी उपकार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग. लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग.
मातेचे साऱ्यांना लागलंय वेड, रात्रंदिन चाले तिथे रे खेळ, रात्रंदिन चाले तिथे रे खेळ. मातेचे साऱ्यांना लागलंय वेड, रात्रंदिन चाले तिथे रे खेळ, रात्रंदिन चाले तिथे रे खेळ. माता करी भक्तांचा उद्धार ग, माता करी भक्तांचा उद्धार ग. मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग. लाल लाल साडीला सोनेरी किनार ग, लाल लाल साडीला सोनेरी किनार ग. मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग, मातेच्या गळ्यात नवरत्नांचा हार ग.